आज आपण विराटनगर येथे सखी शक्ती महिला गृह उद्योग, ज्यांनी खरोखरच महिलांसाठी एक छोटा मोठ्या उद्योगधंद्यांना हातभार लावला, ही कल्पना यांच्याकडे आली कशी आणि आतापर्यंत कशा पद्धतीने ह्या उद्योगाला चालना मिळते आहे, यश मिळत आहे, याविषयी आपण थोडक्यात माहिती चालक जे आपले आहेत सर त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. साहेब, आपलं नाव काय आणि तुम्ही काय सांगाल की कशा पद्धतीने हा उद्योग चालू केला?
माझं नाव कमलेश धाकड आहे आणि आम्ही हे कार्यक्रम लॉकडाऊनमध्ये सुरू केला. घरी बसलेलो होतो, बसून बसून काय करायचा त्याच्या हिशोबाने एक कल्पना आली डोक्यात की हा सखी शक्ती महिला गृहोद्योग सुरू करूया आणि ते चांगली क्वालिटी बनवूनच आपण द्यायची लोकांना असं मनात ठरवलं आणि ते धीरे हळूहळू पुढे आजपर्यंत चांगला चालला आहे. 175-200 दुकानामध्ये माल आहे. आज अख्खा विरार नालासोपारा वेस्टला लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि हे वाढतच चाललं आहे. ज्या लोकांना घरी बसून काम करण्याचं आहे, काय व्यवसाय करायचा आहे आणि विक्री केंद्र सुरू करायचं आहे, त्यांना पण आम्ही सपोर्ट करतो.
सर, ही कल्पना तुमच्या मनामध्ये लॉकडाऊनला कशी आली?
ही कल्पना
कारण अनेक लोकांनी उद्योगधंदे बंद केले आणि लोकांना लॉस भोगावा लागला आणि ती काळाची झळ त्यांना आतापर्यंत अशी पोचलेली आहे, कारण अजून त्या धक्क्यातून लोक सावरत नाहीये. आणि तुम्ही बोलताय की 275 प्लस दुकानामध्ये तुमच्याकडचे जे एक गृह उद्योगचे माल जो आहे तो सप्लाय होतोय आणि चांगल्या प्रकारचा रिस्पॉन्स मिळतोय. काय सांगाल माणसं?
तर आम्ही असंच बसलेलो आणि बसून काय करायचा, त्याच्यात आमचे मित्र चंद्रकांत नागरे सर आम्हाला मिळाले आणि यांनी आम्हाला सांगितलं, तुम्ही घाबरू नका, बसून काय करणार, तुम्हाला काय येते? म्हणलं, आम्हाला जेवण बनवायला येते. ते काय बनवू शकता? म्हणलं, आम्ही फराळ बनवू शकतो. तर फराळ बनवून विका, आम्ही तुमच्या बरोबर आहे, सोबत आहे. आणि यांनी आम्हाला ते पाठिंबा चांगला दिला, त्यामुळे आम्ही आज एवढा पुढे वाढलोय.
नक्कीच. आपल्याला माहित आहे की आता आपल्याबरोबर बातचीत करणार आहेत चंद्रकांत नागरे सर, जे समाजसेवक आहेत वसई विरारमध्ये. एक ज्येष्ठ नागरिक असून सुद्धा अनेक समाजसेवेसाठी ते धडपडत असतात, चांगल्या प्रकारचं काम करत असतात आणि जे जे त्यांच्याकडे गृह उद्योग येतात, अनेक व्यवसाय येतात, ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. नागरे सर, काय सांगाल तुम्ही?
माझ्याकडे अनेक लोक येतात, त्यांना छोटा मोठा व्यवसाय पाहिजे असतो आणि छोट्या महिला जसं शक्ती ग्रुप जो आहे त्यांचे मिताली साळुंके, शर्वी सावंत या सखी शक्तीच्या या महिला आहेत आणि लोकांना रोजगार कसा द्यावा या संदर्भात यांनाही चिंता होती. आमचे कमलेश ढाकणजींना पण चिंता होती. ते म्हणले काही चिंता करायची नाही, आपण एक फाउंडर असं करूया की महिलांना काहीतरी उद्योगधंदा मिळेल. आणि आज छोट्या मोठ्या महिलासुद्धा या ठिकाणी येऊन सामान घेऊन जात आहेत आणि याचं श्रेय मिताली साळुंके आणि शरीर सावंत अध्यक्ष आहेत याच्यामध्ये आणि कमलेश ढाकण हे फाउंडर आहेत जैन कल्चर फाउंडेशनचे. आणि त्यांना म्हटलं आम्ही तळागाळापर्यंत आम्ही पोचतोय की महिलांना कसं काम मिळेल. कारण आज मी बघितलं अनेक ठिकाणी जातो तर अनेक विमान सेनेमध्ये असतात. मग तिला मी सांगतो की तू काय डोक्याला जास्त त्रास घ्यायचा नाही, तुला छोटा पाहिजे उद्योग घरातनं चालू कर, भले तुझ्याकडे हे कमी असतील, जे पैसे कमी असतील तरीसुद्धा हे त्यातलं कमलेश जैन साहेब आणि आमचे सखी शक्तीच्या मिताली साळुंके, सर्वी सावंत, त्या लोकांना एक धीर देऊन आज महिलांना एका स्टेजवरती ते आणून ठेवले आहे. आणि छोटे मोठे आम्ही एक प्रोग्राम करतो, जसं विदाउट फायर कुक आहे की महिला त्यातनं काहीतरी नवीन काहीतरी उद्योगधंदा चालू करता येईल, किंवा अनेक प्रकारचे आम्ही स्टॉल लावतो, जसं मेडिकल कॅम्प घेतो आणि स्टॉल पण एक्झिबिशन लावतो, दिवाळी, दसरा जे काय असेल ते. आणि यातनं जो काही इन्कम असेल तो आपण महिला वाटून घेतो. आणि त्यातनं सामाजिक कार्य करण्यासाठी हे जैन कल्चर फाउंडेशनचे कमलेश धाकड समजा वृद्ध असतील त्या लोकांना वॉकर, स्टिक, कॅरम बोर्ड, त्यांच्या बुद्धिमत्तेला चालना मिळवून ते काम करत असतात आपल्या वेळ. आणि बाकीचे आता आहेत आणि त्यांना असंच ईश्वराकडनं चांगली साथ मिळू दे आणि उद्योगधंद्यामध्ये येऊ देत. आणि आमचा सखी शक्ती ग्रुपच्या मिताली साळुंके माझ्या बाजूला आहेत, तर त्याही तुम्हाला काही शब्दात सांगतील की काय करतोय आम्ही.
साहेब, एवढं आपलं वय असताना सुद्धा तरुणांना आजवर असं आपलं काम आहे आणि खरोखरच अनेक लोकांना हातभार लावण्यासाठी करतात. ही प्रेरणा कुठून येते आणि ही तुमच्याकडे शक्ती कुठून येते एवढं धावपळ करण्याची?
नाही नाही बघा, कुटुंबाकडनं मला शक्ती मिळाली. जरी असतो जरा की नाही करत, पण तरीसुद्धा एक आपण समाजासाठी काहीतरी करावं, आपल्यासाठी आपण जगतोच आहोत, पण समाज त्या दृष्टीने आपण पूर्णपणे मागे काम करावं म्हणून मी तळागाळात म्हणजे ज्येष्ठ असू देत, आणखीन कोणी महिला असू देत, त्यांच्यासाठी मी काम करतो. आणि ही प्रेरणा आमच्या सौभाग्यवती आणि मुलींनी चांगल्यापैकी मला दिलेली आहे. मुलींचं पाठबळ चांगलं आहे. ते गपचूप घरी बसा म्हणतात तरी मी घरी बसत नाही, कारण मला माहिती आहे मी घरी बसलो तर बेडवरती असतो सर. आज मी तुमच्यासमोर आहे आणि आज तुमच्यासमोर आहे, त्यामुळे मला घरच्यांकडनं पण चांगली साथ मिळालेली आहे. आणि माझ्या मुली या शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या आहेत, शिक्षिका आहेत आणि उत्तम प्रकारे त्यांचं पण वक्तृत्व चांगलं आहे. असं मी माझ्या मुलीची तारीफ असं करतो, लोकांनी सांगितले ते मी तुम्हाला सांगतो, कारण मी त्यांना सांगितलं तुमच्या पायावरती तुम्ही उभं राहायचं आणि पुढे घ्या, त्याप्रमाणे त्या असं करतायत. सगळ्या दोन्ही मुली आज आमच्या एक नॅशनल स्कूलला आहे, एक नायगावला आहे, चांगल्या शाळेमध्ये मोठ्या पोस्टवरती आहेत. आणि त्यांचं पण माझ्यासारखंच वक्तृत्व आहे, म्हणजे त्यांना स्क्रिप्ट लिहिणं किंवा साहित्याविषयी आवड, कोणाला हेल्पिंग लाईन नॅचर करणं, या मुलींना पण आमच्या दोघींना आहे. आमच्या सौभाग्यवतींना सुद्धा घरी असतात, त्या पण शिक्षिका होतात, पण सध्या काही कारणास्तव ते आपल्या घरी असतात आजारपणामुळे. आणि मी हे कार्य करतोय. आणि होलम साहेबांनी या ठिकाणी आम्हाला संधी दिली आणि होलम साहेबांना मी मग एक शब्द टाकला की तुम्ही या, त्या शब्दाला मान देऊन होलम साहेब इकडे आलेले आहेत. आणि त्यांच्यावर मी आज जवळजवळ 15 ते 20 वर्ष आम्ही एकत्र काम करतोय. कोणत्याही माझ्या एका शब्दाला रात्री जरी फोन केला तरी ते उचलतात, हे त्यांचं आहे. आणि त्यांच्या आम्ही एक मासिक काढतो Prabhat Samachar, ते आम्ही मासिक जर यांच्या वडिलांच्या म्हणजे महाराष्ट्र डेला एक आपलं जो आहेत कामगार त्या दिवशी आम्ही प्रसारित करतो. पण गेले कित्येक 2-3 वर्ष थोडासा खंड पडला, पण तेही पुढे लावण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
दैनिक आपलं रेग्युलर
हां, ते चालू रेग्युलर चालू करणार आहेत. त्यांचा Prabhat Samachar जो पेपर आहे तो आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत आहे. आणि ज्या ज्या काही अडचणी असेल, अगदी मराठीचा आवाज जर तुम्हाला उठवायचा असेल किंवा महिलांना काही त्यांचं काही लिखाण करायचं असेल तरी सुद्धा होलम साहेबांशी कॉन्टॅक्ट करा, ते नाही म्हणणार नाहीत, त्यातनं तोडगे काढतील. आज त्यांनी आत्ता मला वेळ दिला, त्यांचा कार्यक्रम आहे तरी सुद्धा ते इकडे आलेत, आपल्यासाठी बोललेत, त्याबद्दल होलम साहेब तुम्हाला धन्यवाद.
नक्कीच नक्कीच सांगू. मितालीताई, काय सांगाल की महिलांना आज जागतिक लेवलला मोठं उद्योग व्यवसायामध्ये यश मिळालेलं आहे आणि हा छोटा व्यवसाय नाही आहे, आपण छोट्या दृष्टिकोनातून बघतो, पण महिलांनी यातून काय बोध घेतला पाहिजे आणि कशा पद्धतीने स्वतःच्या पायावरती उभं राहिलं पाहिजे?
नमस्कार. सर्वप्रथम मी सखी शक्तीचे कमलेशभाई यांचे खूप धन्यवाद मानेन, कारण कोरोनासारख्या काळामध्ये जेव्हा महिला घरी होत्या, महिला काय जेंट्स पुरुष सुद्धा घरी होते आणि त्यांचा सर्व व्यवहार ठप्प झाला होता. अगदी जशा भाजी विक्रेते आहेत, फळ विक्रेते आहेत, रस्त्यावरती कोणाला बसायला देतो, त्या काळामध्ये त्यांची अशी हालत झाली होती. त्या काळामध्ये त्यांनी महिलांना उभं करून त्यांच्या पाठीशी सक्षमपणे उभे राहिलेत आणि त्या काळामध्ये महिलांनी हे जे सखी शक्तीचं आहे, हे जे सामान आहे ह्यांचं ते महिलांनी जाऊन विकून त्याच्या ह्याच्यावरती महिला घर चालवत होत्या. आणि ते 2-3 वर्षे जे असतील त्या त्या काळामध्ये महिलांनी फार छान प्रकारे म्हणजे त्यांच्या नवऱ्यांचा पण इन्कम नसताना पण ह्याच्यावरती घर चालवलेल्या महिला आज पण आहेत. सांगायचं झालं तर महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी महिलांनी स्वतःच्या पायावरती उभं राहणं हे तर गरजेचंच आहे. परंतु ह्या ज्या आम्ही जास्त लक्ष बचत गटांच्या महिलांकडे दिले आहे, कारण बचत गटांच्या महिलांना आम्ही जास्त सपोर्ट करतो आणि त्यांना सांगतो की हे तुम्ही घेऊन जा आणि दुपारी त्यांना मुलांना शाळेत सोडल्यानंतर एक 2-3 तास जे मधी असतात त्या कालावधीमध्ये महिलांनी तुम्ही टीव्ही न बघता किंवा तुम्ही इकडच्या तिकडच्या गप्पा न मारता हे जर तुम्ही 2 तासात तुम्ही जर काम करू शकला तर तुमचा इन्कम पण होतो आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या सक्षम पण होता आणि तुम्हाला तुमच्यासाठी जे काय करायचे आहे त्यासाठी तुमच्या नवऱ्याकडे किंवा कोणाकडे पैसे मागण्याची गरज भासत नाही. त्यासाठी महिलांना सक्षम करण्यासाठी हा एक खूप छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलेला आहे.
सर, मॅडम, असं आहे की अनेक महिलांना ह्या उद्योगधंद्यामध्ये पडायचं असतं, परंतु भागभांडवल नसल्यामुळे त्या बाहेर पडत नाहीत किंवा घरातून त्यांना वेळ मिळत नाही आणि एखादी रिस्क म्हणजे आपली जबाबदारी घ्यायला ते पुढे येत नाहीत. अशा महिलांना काय आवाहन कराल तुम्ही?
अशा खूप साऱ्या महिला आहेत. आम्ही जेव्हा मी बचत गट तयार करते, बचत गटांच्या महिलांना पुढे आणते, आमच्या वस्ती स्तर पण आहेत, त्या महिलांना आमचं एकच सांगणं असतं की तुम्ही बचत गटामध्ये या. जेव्हा आम्ही बचत गटातर्फे सुद्धा त्यांना थोडंफार लोन देतो, बचत गटाने जे महिलांनी जे साठवलेले पैसे आहेत त्यातून पण आम्ही त्यांना देतो. इतर ठिकाणी जर महिला लोन घ्यायला जर गेला तर त्यांना डॉक्युमेंटची गरज असते, पण हे जे आम्ही बचत गटातर्फे जर त्यांना लोन दिलं तर तिथे त्यांचे जास्त डॉक्युमेंटची गरज नसते, सहजरित्या आम्ही त्यांना उपलब्ध करून देतो. आणि महिलांनी थोडाफार रिस्क घेऊन हे स्वतःचे हे जे जो काही बिझनेस आहे तो महिलांनी थोडाफार स्वतःची रिस्क घेऊन हा करायला पाहिजे, कारण आजकाल महिला जागतिक लेवलला पोचलेल्या आहेत आणि काही महिला ह्या घरातून पण करत आहेत, पण त्या घरातून जास्त बाहेर कुठे देऊ शकत नाही, त्या महिलांसाठी सुद्धा आम्ही त्यांचे व्हिडिओ, त्यांचं रेकॉर्डिंग करून त्यांचं आणि ज्या महिला घरात करतायत त्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करून तो त्यांचा जो काय माल असेल, जे काय त्यांचं प्रोडक्ट असेल किंवा हे जे प्रोडक्ट विकतात त्यांचं असेल, ते आम्ही इतर लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
ताई, आता ह्या ज्या गोष्टी सर्व होत असताना आतापर्यंत तुमच्याकडे किती महिला बचत गट आहेत? कारण बचत गट महिला जर असेल एक आणि जास्त तुमच्याकडे बचत गट असतील तर तुम्ही बचत गटाचं एक फेडरेशन तयार करू शकता आणि फेडरेशन केल्यानंतर त्यातले जर निवडक महिलांना घेऊन तुम्ही मोठा एक व्यवसाय चालू करू शकता. ही महानगरपालिकेच्या मधून किंवा महाराष्ट्र शासन त्याची मुभा दिलेली आहे, कारण बचत गटांच्या माध्यमातून मी लोकांना माहिती देत असतो, चालना चालना देत असतो आणि अनेक प्रकारचे नालासोपारा, वसई, विरारमध्ये बचत गट चालू आहेत. तर त्यासाठी मी तुम्हाला विचारतो की कशा पद्धतीने बचत गटाच्या महिलांना आणखी काही देता येईल नवीन?
माझ्या बचत गटाचं नाव आहे सरकुता स्वयंसहायता महिला बचत गट आणि तुम्ही सांगितलात फेडरेशन, तर आमचं फेडरेशन पण आहे. आमचं नवी दृष्टी म्हणून वस्तीसर संघ आहे आणि त्याच्यामध्ये 14 गट आहेत. 14 गटांमध्ये जवळपास 150 महिला माझ्याकडे, आमच्याकडे, आमच्या या या वस्तीसरमध्ये 150 महिला आहेत. 150 महिलांना आम्ही सक्षम करण्याचं काम करतो. कुठलाही एक बिझनेस होतो, हाही बिझनेस आम्ही त्यांच्यापर्यंत टाकला. महिला महिला घरोघरी जाऊन स्वतःचं जे काय मिळकत असेल तर ते मिळवू शकतात. त्या 150 महिलांना कुठचं काही जर हे असेल तर आम्ही ते त्यांना उपलब्ध करून देतो. त्यांना लोनची सुविधा असेल तीही आम्ही बचत गटामार्फत किंवा नगरपालिकामार्फत जे त्यांना वस्तीतर्फे जे लोनची सुविधा असते ती सुद्धा आम्ही त्यांना उपलब्ध करून देतो, जेणेकरून महिन्याचा जे हा छोटा मोठा बिझनेस करून ती त्या लोनची अमाऊंट त्या स्वतः पेड करू शकतात आणि त्यातून नवीन बिझनेस सुद्धा उभा करू शकतात.
नक्कीच ताई, आपण पाहिलं असेल की बरेच अनेक इथे जे काही प्रोडक्ट आहेत जे खरोखर घरगुती आहेत आणि या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्याला चहा नाश्ता वगैरे करणं वेळ पुरत नाही, परंतु असे प्रोडक्ट जे आहेत की खरोखर जीवन आवश्यक आहे, डायटिंग प्रोडक्ट आहेत आणि खरोखर महिला इथे तुम्हाला पॅकिंग करताना दिसत आहेत किंवा ग्राहक घेऊन जाताना दिसत आहेत. आणि त्यामुळे सर्वांना मी आवाहन करेन की या शॉपला नक्की भेट द्या. हे जे शॉपचे ओनर आहेत कमलेशभाई, त्यांचा मी तुम्हाला मोबाईल नंबर संपर्कासाठी देणार आहे. पण नक्कीच ज्या महिलांना खरोखरच इथे उद्योगधंदा काहीतरी चालू करायचा आहे आणि स्वतः एक कुटुंबाला चालना द्यायची असेल तर ह्या शॉपला भेट द्या आणि ह्यांच्याकडून टेक्निकल ज्या गोष्टी आहेत ते समजून घ्या आणि छोटासा व्यवसाय चालू करा आणि हा छोटासा व्यवसाय मोठा होऊ शकतो. काय ताई, काय म्हणते?
माझी महिलांना, सर्व महिलांना ही एकच विनंती आहे की त्यांनी हे यांचं एक हे दुकान विराटनगरमध्ये आहे, तर विराटनगरमध्ये येऊन या दुकानाला त्यांनी भेट द्यावी आणि जे कमलेश सर आहे ते पूर्ण तुम्हाला सखी शक्तीचं जे काय ते तुम्हाला सर्व मार्गदर्शन करतील. आम्ही असलो तर आम्ही सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन करू, नांगरे सर असले तर नांगरे सर सुद्धा म्हणजे मार्गदर्शन करतील. पण सर्व महिलांनी एक सक्षम महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने एक पाऊल पुढे टाकून तुम्ही ह्या शॉपला भेट द्या आणि ह्या शॉपमध्ये जे जे काय प्रोडक्ट आहेत ते तुम्ही बघा आणि तुमचा स्वतःचा व्यवसाय चालू करा.
नक्कीच आम्ही पण महिलांना एक आवाहन करतो प्रभात समाचारच्या वतीने, तुम्हाला ह्या बिझनेसमध्ये व्यवसाय करायचा असेल आणि जर तुम्हाला भागभांडवल कमी पडत असेल तर नक्की प्रभात समाचारशी संपर्क करा. प्रभात समाचारचा एक संपादक ह्या नात्याने किंवा एक सामाजिक काम म्हणून आम्ही आपल्याला छोटी मोठी मदत करून आपण आपले उद्योगधंदे चालू करण्यासाठी आम्ही नक्कीच मदत करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.